मित्रांनो नमस्कार, आज आहे 13 जून आणि सकाळचे साधारणतः 9 वाजत आहेत. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की येणाऱ्या दिवसामध्ये म्हणजेच दिनांक 14-15 जूनच्या पुढे मान्सून हा राज्यामध्ये जोर पकडणार आहे किंवा नाही, म्हणजेच मान्सूनचा जोर हा कायम राहणार की मान्सूनचा जोर कमी होणार, याचीच सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. एका माहितीनुसार या ठिकाणी सांगण्यात येत आहे की मान्सूनचा जोर हा 20 ते 22 जूनपर्यंत कमी होण्याची शक्यता आहे आणि नंतर म्हणजेच 22 जून नंतर या ठिकाणी पावसाचा जोर म्हणजेच मान्सूनचा जोर वाढण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर सविस्तर अपडेट काय आहे हे व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. आणि मित्रांनो, आपण सगळ्यात शेवटी आज म्हणजेच 13 जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा देखील जाणून घेणार आहोत, तर तो देखील अंदाज तुम्ही बघावा. मित्रांनो, माहितीनुसार महाराष्ट्रात मान्सून पोहोचलेल्या ठिकाणी मध्यम पावसाची तर उर्वरित ठिकाणी तुरळक वळीव स्वरूपातील किरकोळ पावसाची शक्यता आपल्याला जाणवत आहे. शुक्रवारी म्हणजेच दिनांक 14 जूनपासून मुंबई व कोकण वगळता उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रातील 29 जिल्ह्यांमध्ये मात्र मान्सूनची पावसाचा जोर जो आहे हा काहीसा कमी होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 14-15 जूनपर्यंत जेथे जेथे चांगला पाऊस होईल त्या 10 सेंटीमीटर ओल साध्य झालेला व पेर उतार नंतर पीक रोप 30 ते 40 दिवस दम धरेल अशाच खात्रीच्या ओलीवर सिंचनाची काही सोय असलेल्या चांगल्या प्रतीच्या जमिनीमध्ये स्वतःच्या निर्णयावरच सावधगिरी बाळगूनच पेरणीचे धाडस आपण केले पाहिजे असे या ठिकाणी माहितीनुसार सांगण्यात आलेले आहे. कारण शुक्रवारी 14 जून नंतर कदाचित पुन्हा पावसाचा जोर कमी होण्याची शक्यताही आपल्याला नाकारता येत नाही. उर्वरित व जिरायत जमिनीसाठी खरीप हंगामातील पेरीसाठी अजून भरपूर शिल्लक कालावधी उपलब्ध असल्यामुळे सध्या तरी तेथे बाठर ओलीवर पेरणीची घाई करू नये असे वाटत आहे. मित्रांनो, यामागचे कारण असे की पावसाला पूरक ठरणारी मराठवाडा क्षेत्रावरील चक्रीय वाऱ्याची स्थिती या ठिकाणी निवळलेली आहे. त्यानंतर उंचावरील पूर्व पश्चिम वाऱ्याचा शिआर झोन उत्तरेकडे सरकण्याऐवजी उलट अंदाजे 100 किलोमीटर दक्षिणेकडे सरकलेला आहे. मान्सून वेगात झेपावण्यासाठी ही स्थिती पूरक नाही आहे. त्यानंतर भारत महासागरीय तापमानाची दक्षिण ध्रुवीयता अनुकूल नाही आहे. त्यानंतर विषुववृत्तावरून पृथ्वीभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे चक्कर मारणारे उष्णता परिणामातील कमी दाब क्षेत्राचे मॅडन जुलियन दोलने सध्या तरी त्यांच्या फेरीतील ठिकाणी हे भारत महासागरीय क्षेत्राच्या बाहेर तर आहेच, शिवाय दोलन विस्तृत वाढ मर्यादेची पातळीही ही एकपेक्षा कमी म्हणजेच मध्यरेषेजवळच रेंगाळताना आपल्याला जाणवत आहे आणि त्यामुळे आपल्याकडील मान्सून बळकटीसाठी त्या प्रणालीतून सध्या तरी अजून 10 ते 12 दिवस म्हणजेच 23 जूनपर्यंत आणि नंतरही कदाचित सध्या तरी चालना मिळण्याची शक्यता जाणवत नाही. एल निनो मावळतीकडे तर एन्सो तटस्थतेकडे झुकत असल्यामुळे सध्या कालावधीतील ही स्थिती पावसाला ना तारक ना मारक समजावी. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला एकदम सटीकपणे सांगता येणार नाही की पावसाचा जोर हा कमी होईल किंवा जास्त होईल, परंतु या माहितीनुसार आपल्याला हेच कळत आहे की पावसाचा जोर येत्या काळामध्ये कमी होण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर ही होती संपूर्ण माहिती मित्रांनो. त्यानंतर आता आपण बघूया की आज म्हणजेच दिनांक 13 जून दिवसभरातील हवामानाचा अंदाज म्हणजेच कुठे कुठे पावसाचा जोर राहील, तर ते आपण आता रडारवरती जाणून घेऊया.
मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती संपूर्ण म्हणजेच संपूर्ण राज्यावरती हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. विदर्भामध्ये सुद्धा दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातील दक्षिण भागाच्या दरम्यान पावसाचा जोर हा कायम असणार आहे. तर सविस्तर आपण बघूया की कुठे कुठे पावसाची शक्यता राहणार आहे. तर मित्रांनो, दुपारनंतर या ठिकाणी नागपूरचा आसपासचा भाग म्हणजेच गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, कापसी आहे, त्यानंतर भंडारा या भागाच्या दरम्यान म्हणजेच जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज, तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळतील. सर्वदूर असा पावसाचा अंदाज सारखाच राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो अमरावती आहे, वाशिम, अकोला, अकोट, अचलपूर, त्यानंतर शेगाव आहे, चिखली, बुलढाणा, वाशिम, लोणार आहे, रिसोड आहे या भागामध्ये सुद्धा मध्यम पावसाचे वातावरण किंवा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळत आहे. सर्वदूर असा पाऊस या भागामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही आहे, परंतु ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज राहणार आहे. त्यानंतर नांदेड वागला आहे, त्याच्या आसपासचा परिसर या भागात सुद्धा ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे मित्रांनो बिदार आहे, बसव कल्याण, लातूर, धाराशिव, त्यानंतर सोलापूर आहे, तुळजापूर आहे, अकलूजचा आसपासचा परिसर म्हणजेच हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल. तर सोलापूर, अकलूज, लातूरचा दक्षिणेकडचा परिसर या भागाच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात देखील हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळत आहे. तर मालेगाव, जळगाव, नंदुरबार, नाशिक, पालघर, डहाणू, सिल्वासा, वळसद या भागात सुद्धा मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. त्यानंतर पुणे आहे, सातारा आहे, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, कल्याण व डोंबिवली, चिपळूण हा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा भाग आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतो, खास करून दुपारनंतर. एकंदरीतच जर बघायचं झालं तर संपूर्ण राज्यावरती हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक 13 जून दिवसभरादरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.